सर, जवळपास शेती आमची साठ सत्तर टक्के पाण्यातच आहे आज आणि जवळपास बऱ्याच अ, श- शंभर दोनशे कुटुंबात अ, घरात पाणी शिरलेलं आहे. तर बऱ्यापैकी स्थलांतर केलेत, अजून बरेच कुटुंब गावातच आहेत. हे आ, स्थानिकचे पुढारी असतील, त्यांच्याकडे प्रत्येक वेळेस अ, वारंवार सूचना आहेत की आम्हाला हे पूल करून द्या, नुसतं देतो म्हणतात.
जो अ, नाथसागरामधून अ, विसर्ग होत आहे तो विसर्ग म्हणजे आमचा आगर नांदूर गाव या गावामध्ये अतिशय भयानक परिस्थिती आहे व संपूर्ण गाव सध्या पाण्याखाली आहे. गुरं ढोरं असतील किंवा माणसं असतील हे हायबल झालेले आहेत. शासन प्रशासनावर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, यांचं कुठलाही अजून यांनी शासनाचा कुठलाही माणूस आतापर्यंत इथं पाठवला नाही. याचं दुर्दैव आहे आणि आम्ही आज जे गोदाकाठात जन्म घेतला हे आमचं काय दुर्दैव आहे का?
आमच्या गावातील एक पन्नास साठ टक्के लोक जायकवाडी कॅम्प इथं अ, हलवण्यात आलेले आहे. आमच्या गावाला मुख्य रोडणारा जो जो रस्ता आहे आपण बघताय, इथं पूर्णपणे एक अ, <clears throat> सात आठ फूट पाणी या पुलावरती आहे. त्यामुळं गावातून म्हणजे आम्हाला बाहेर जाण्यासाठी ना खूप कठीण, म्हणजे एक अ, गळ्या एवढ्या पाण्यातून बाहेर यावं लागतंय. त्यासाठी आमची खूप वेळा प्रश्नाकडे याची मागणी केली की हा पूल आम्हाला करून द्यावा, पण दोन हजार सहापासून जसेचे तसे तीच परिस्थिती आज पण आमच्यावर आहे. पूर्णपणे आमच्या पिकाचं नुकसान, आमच्या घर गावात आता तुम्ही जाऊ शकत नाहीत. गावात तुम्ही जाऊन बघितलं असतं तर पूर्ण घरामध्ये पाणी गेलेलं आहे. एक पन्नास शंभर घरामध्ये गावात पाणी गेलेलं आहे. खूप भयानक स्थिती आहे आमच्या गावची.